सहज झालं पाहिजे जर आपला गुरुचरणांवरती भरोसा असेल तर. विषाद मुक्तीचा अर्थ हा आहे सज्जनो, माझ्या दृष्टीने भूतकाळामध्ये झालेल्या घटनांच्या बद्दल विचार न करणं, वर्तमानामध्ये जे जसं आहे ते ठीक आहे आणि भविष्यामध्ये जे घडेल ते माझ्या कल्याणाचं आहे, याचं नाव आहे भरोसा. आणि तेवढा त्या मार्गावरती पडून राहणाऱ्या माणसाने जर ठेवला, कारण की मार्गावरती कोण पडून राहतं, ज्याला माहिती की या मार्गावरूनच गाडी जाते, होय की नाही? तुम्हाला ती ट्रेन पकडायची आहे दौंड इंदोर, तर तुम्ही चिंचवडला थांबाल, पुण्याला थांबाल, कारण तुम्हाला माहिती याच मार्गावरून ती गाडी जाते. तुम्ही ज्या स्टेशनवरती गाडी थांबत नाही तिथं जाऊन थांबणार नाही. बस तेवढंच आपल्याला करायचं असतं की माझे महाराज आहेत माझ्या पाठीशी, ते बघतील त्यांना काय करायचंय, ते योग्यच करतील. हा दृढ भरोसा जर राहिला तर जीवनामध्ये तुम्हाला विषाद होऊ शकत नाही. आणि जरी झाला तर त्या विषादाची मुक्ती देखील गुरुच करतो. मोठ्यातल्या मोठ्या पातकामध्ये जरी तुमचं मन अडकलं असेल तरी त्यामधून तुम्हाला गुरुरायच सोडवतो.